भोर तालुक्यातील सारोळा भोंगवली ते म्हाऊरखिंड या रस्त्याची दुरवस्था झाल्याने वाहन चालकांना प्रचंड अडचणी येत असल्याने स्थानिक ग्रामस्थांमध्ये असंतोष पसरला आहे. या पार्श्वभूमीवर भोंगवली फाटा येथे प्रहार जनशक्ती पक्ष भोर व स्थानिक सरपंच व ग्रामस्थांच्या वतीने आज सोमवारी दिनांक 12 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणावर नागरिक उपस्थित असल्याचे पाहायला मिळाले. आक्रमक नागरिकांनी रस्ता रोखून धरल्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. याप्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभाग भोर उपअभियंता शिवानंद हल्लाळे यांनी आंदोलनकर्त्यांना सारोळा भोंगवली ते वीर रस्त्याचे खड्डे भरून देणार असल्याबाबतचे पत्र देऊन आंदोलन थांबविण्याची विनंती केली. दिलेल्या पत्रामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने सांगण्यात आले की जुलै ते ऑगस्ट पर्यंत प्रचंड प्रमाणात पाऊस असल्याने सदर रस्त्यावरचे खड्डे भरता येणे शक्य झाले नाही. सध्याच्या स्थितीला पावसाचा जोर कमी झाल्याने रस्त्यावरील खड्डे भरण्याचे काम त्वरित हाती घेण्यात आले असून या रस्त्यावर दोन्ही साईड पट्टीची झाडे तोडून दिशादर्शक फलक लावून देणार असून या सर्व रस्त्याच्या दरम्यानचे बॅड पॅचेस हे पावसाळा संपताच डांबरी पृष्ठभागाने भरून घेण्यात येणार असल्याचा उल्लेख त्यांनी पत्रात केला आहे. यावेळी राजगड पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या आंदोलनावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका उपाध्यक्ष अजय कांबळे, राजापूर गावचे सरपंच बाळासाहेब बोबडे, न्हावी 315 गावचे सरपंच भरत सोनवणे, भोंगवली गावचे सरपंच अरुण पवार, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक भारचंद्र जगताप, राजेंद्र सोनवणे, धनंजय जगताप, सत्यजित जगताप, सचिन निगडे, निलेश बाठे, मिलिंद तारू, संग्राम भोसले, निलेश भांडे, सागर बोबडे, गणेश निगडे, माधवी सोनवणे, संदीप सोनवणे, जगन्नाथ सपकाळ, निलेश सोनवणे, सचिन चव्हाण, विजूभाऊ चव्हाण तसेच मोठ्या प्रमाणावर पूर्व भागातील नागरिक उपस्थित होते.
वारंवार प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा हे सारोळा ते वीर किंवा सारोळा ते गोनन, भोंगवली ते राजापूर ह्या रस्त्याचे वारंवार मागणी करून सुद्धा हे जर प्रशासन ढिम्म होत असेल, जर प्रशासन कुठली कारवाई करत नसेल तर त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी या मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आणि जोपर्यंत मी साहेबांना या ठिकाणी हे सूचित करतो की आम्ही दररोज ह्या रस्त्याने प्रवास करतो. या रस्त्याने प्रवास करताना मला 4 ते 5 वेळा इथं बाईक स्वार पडलेले पाहिले, परत एक जीप पण पलटी झालेली पाहिले. आता परवा परवा आंबवळीमध्ये सारोळ्याच्या तिथे आंबवळीमध्ये एक टेम्पो पलटी झाला होता. मग याच्यामध्ये हा जर एखाद्या माणसाचा जीव गेला तर ह्याला प्रशासन कोण जबाबदार राहणार आहे, त्याचा आम्हाला यांनी उत्तर द्यावं.
जीव पण गेलेत की. जीव पण गेला ना, जीव पण गेलाय.
आणि ज्या या ठिकाणी सर्व नागरिकांनी
मोठ्यांदा तिथे एका चार माणसांनी नेले.
त्या वड्याच्या पुढच्या त्या पुलाचं बघा, तिथं खराब होतंय ना,
मागणी केलेली त्या पद्धतीने हे भोंगवली ते राजापूर गावाला जोडणारा रस्ता आहे, त्याचं पूर्णपणे यांनी साहेबांनी सांगितलं त्या क्वालिटीचं काम करून देण्याची त्यांची जबाबदारी राहील.
खराब होते.
आणि हे जे रस्ते सारोळापासून इथपर्यंत खड्डे पडलेले आहेत गोदांपर्यंत, तर त्याचं डांबरीकरण सुद्धा करून द्यावं अशी माझी विनंती आहे त्यांना. आता तर खड्डे खड्डे तर बुजवाच तुम्ही, पण खड्ड्याला आता बोलले ना कोणतरी लाली पावडर केल्यासारखं करू नका.
खड्डे नाही भरायचे, डांबरी
तर हे खड्डे आम्हाला आता पाऊस आहे, आम्ही पण म्हणजे त्याची जाणीव आहे आम्हाला, पावसाळ्यामध्ये ते काम होणार नाही, पण आता ऊन पडल्यानंतर आता साहजिकच तुम्ही नॉर्मली खड्डे बुजवलेत मुरुम वगैरे टाकून, तर हे आता पाऊस उघडेल त्यावेळेस त्या संपूर्ण कार्पेट आम्हाला टाकून द्यावं ही विनंती मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला करतो. खड्डे मुक्त रस्ते, खड्डे मुक्त रस्ते, खड्डे मुक्त रस्ते, खड्डे मुक्त रस्ते.
त्या आंदोलनाला सर्व ग्रामस्थ जमा झालेले आहेत, तरी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी सर्वांचे या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे मी अभिनंदन करतो. त्याबद्दल अभिनंदन केल्यानंतर आमची सगळी सर्वांची मीटिंग झाली होती, हे साहेब सुद्धा होते मिटिंगला. त्यांच्या त्यावेळेस सांगितलं होतं त्यांनी की हा रोड आम्ही जे खड्डे भरणार आहे, खड्डे काय भरण्याची गरज नाही, डांबरीचे खड्डे भरून ते आत्ता तात्पुरते भरले की परत ते निघून जातात. त्यापेक्षा जो खड्ड्याचा जिथं आमच्या त्या पट्ट्यात पुढं जवळजवळ अख्खंच उदासले ते अख्खा पीस तयार केल्याशिवाय ते तुम्ही पीस आता थोडं खड्डे भरले की ते एक 15 दिवसात परत निघून जाणार आहे.
पीसच नवीन करा, पीस नवीन करायचं.
त्यापेक्षा तो पूर्ण पीस तयार केला ना, म्हणजे चांगल्या क्वालिटीचा पीस तयार केला तर आता म्हणजे थोडक्यात ते केडे भाव कोणत्या तरी जाता इथं. हा ते केडे भाव अहो त्यांनी कामच केले, नाव घ्यायचं काय, त्यांनी कामच केलेलं आहे ना, ते काम केलं त्यांना आपण हा त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही या रोडनी रोज जाता येताय, मग जिल्ह्यातला रोड करू नका, पण एवढाच रोड चांगला करा, एकच रोड चांगला करा.
नाही, आता कोणताही कोणताही ठेकेदार जर असला, हे जे काम होणार आहे उत्तम दर्जाचं, चांगलं व्यवस्थितच होईल, ह्याची गॅरंटी मी देतो.
त्यांना आम्ही विनंती केली होती. हा हा मग ह्याची पण आता तुम्ही पत्र
100% काम झालेलं असेल,
पत्र लेखी घ्या, लिखी द्या.
नाही नाही, तुम्ही आता पत्र कशाच पद्धतीने आणलंय? रोड पूर्ण करणार पत्र आहे का खड्डे भरून देणार पत्र?
खड्डे भरून देणार आणि मधला पोर्शन एवढा,
खड्डे भरून देऊन काय उपयोग आहे? हा अहो खड्डे भरून देऊन उपयोगच नाही त्याचा, काय खड्डे भरून उपयोग नाही काय त्याचा, खड्डे भरून उपयोग नाही, पूर्ण पीस.
नाही, हो साहेब, हो साहेब, एक मिनिट. रस्ता दिला तेव्हा 5 वर्ष त्याचं डागडूग एक आहे ना ते.
मग त्याचं काम आहे ना, त्याचं काम. आणि जे पोर्शन खराब झाले
मग तुम्ही आता तुम्ही सांगा, तुम्ही ग्रामस्थ आहे, तुम्ही निर्णय घेताल ते आम्हाला मान्य आहे.
6 महिने 1 वर्षात खराब झालं.
हा.
हे का?
तुम्ही.
सर्व ग्रामस्थांचे पहिले आभार मानतो आंदोलनाला उपस्थित राहिल्याबद्दल. साहेब, आमच्या रस्त्यात खूप खड्डे पडलेले आहेत. तुम्हाला निवेदन देऊन आमचे जवळजवळ 20-25 निवेदनं झालेली आहेत. आमची पंचवार्षिक सुरू झाल्यापासून खड्डे काय आमचे बुजले नाहीत व्यवस्थित, अजूनही बुजवताय तुम्ही, पण ते काय तात्पुरतेच होणार आहेत.
आता जो रस्ता मंजूर आहे आमचा, त्याला पहिले सर्वप्रथम तुम्ही मोजणी करून आमची हद्द फिक्स करून पहिली गटर आणि साईडपट्टी झाल्याच्या नंतर रस्त्याचं काम सुरू करायचं.
बरोबर आहे.
काम सुरू व्हायच्या अगोदर पहिली लॅब आम्हाला पाहिजे.
लॅब असल्याशिवाय एक घमेलं तिथं खडी टाकणार नाही, ह्याची गॅरंटी माझी.
नाही तसं आम्हाला लेखी द्या.
आणि
असं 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 नाही ना.
हा, तर मग तसं लेखी लॅब
नाही नाही
अहो मी कुठे तर कुठे त्यावेळेस देतो ना लेखी, आणि त्याच्यामध्ये काय काय तरतूद आहे हे पण सांगतो.
असावी ते त्यावेळेस द्या. हा, त्यावेळेस लेखी द्या, ते पण दिलं पाहिजे.
ऐका ऐका माझं, तुम्हाला ह्या कामाबद्दल साधं एखादी ऐका, एखादा डंपर जर खराब वाटला, हे खडी बरोबर नाही तर ते खडी टाकू द्यायचे नाही,
परत पण घेणार.
बरं ठीक आहे,
टाकलं तरी मी बाजूला काढेन. खडीची म्हणतो, डांबराची तर सोडूनच द्या.
एक मिनिट आमचा ऐका. पहिलं सुरुवातीला आहे ना, त्याची जी खडी आहे अतिशय निकृष्ट दर्जाची, कारण त्याच्यात सगळा मुरुमच असतो, ती खडी चांगली नाहीये.
बर बर,
ती खडी चांगली वापरावी.
खडी चांगली वापरावी.
तदनंतर पूर्ण रस्ता जे काही एस्टिमेट असेल, काय किती लेअर काय हे आम्हाला काही समजत नाहीये, तर तुम्ही आम्हाला व्यवस्थित सांगून ह्याच्यावर हा थर, मुरुमाचा थर, खडीचा थर, त्याच्यानंतर डांबराचा, त्याच्यानंतर कार्पेट, जे काय असेल ते सविस्तर आम्हाला व्यवस्थित समजून सांगा.
आखी गावकी घेतो, एक म्हणतात दोनदा घेतो,
एस्टिमेट देणे.
आम्हाला त्याची एक एस्टिमेटची कॉपी करून तुम्ही द्यावी त्यांना.
देणार देणार. हा,
उपरोक्त संदर्भ सारोळा ते वीर, विशेष राजापूर ते भोंगवली फाटा रस्त्यावरील खड्डे भरणेबाबत पत्र प्राप्त झालं आहे. जुलै ते ऑगस्ट पर्यंत प्रचंड पाऊस असल्याने रस्त्यावरचे खड्डे भरता येणे शक्य नाही. पावसाने सद्यस्थिती उघडपी दिल्याने रस्त्यावरील खड्डे भरणे काम त्वरित हाती घेण्यात आलेलं आहे. तसेच राजापूर ते भोंगवली फाटा माहूरखिंड या दरम्यानचे बॅड पॅचेस हे पावसाळा संपताच लगेच डांबरीकरण करून देण्याचे आम्ही लेखी देत आहोत. पृष्ठभागावरील खड्डे भरून घेण्यात येत आहेत. खात्याने रस्ता सुस्थितीत ठेवण्यासाठी सर्वतोपरी कारवाई लक्षात घेता दिनांक 12/8 रोजीचे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात यावं असं त्यांनी विनंती केली आपल्याला. आणि हे आंदोलन संपल्यानंतर त्यांनी पाऊस उघडला की लगेच राजापूर ते भोंगवली फाट्यापर्यंत हा लगेच ते डांबरीकरण आपल्याला करून देणार आहेत. आणि दोन्ही साईडची झाडी हे ते उद्यापासून काम चालू करणार आहेत.
सारोळा ते गुणन जो रस्ता आहे त्या रस्त्यावरची तात्पुरते खडी मुरुमाने खड्डे भरला आहे आणि गुणन आपला भोंगवली ते खिंडीपर्यंतचे रस्ते सगळं आपल्याला खडीन मुरुमाने खड्डे भरतोय. पाऊस संपला की सारोळा ते गुणनपर्यंतचे डांबरीकरण आणि खड्डे खराब झालेले पॅचेस करता येतील आणि जिथे जिथे झाडे येईल ते सगळे काढून टाकणार आणि साधारण पाऊस संपल्यावर भोंगोलीच्या रस्त्याचं काम 100% चांगल्या पद्धतीने करून घ्यायचे हमी मी देतो आपल्याला.
पण तुमचा क्वालिटी कंट्रोलचा माणूस आणि आमचे स्थानिक सगळे सरपंच इथले पदाधिकारी कार्यकर्ते, हे काय राष्ट्रवादीचं आंदोलन नाही किंवा प्रहारवाल्यांचं नाही, हे सर्व सर्व लोकांचं आहे, सर्व पक्षी आहे. त्याच्यात काय कोणी कुठल्या नेत्यांनी किंवा कोणी गैरसमज करून घ्यायची कारण नाही. आणि आम्ही क्वालिटी करता ओरडतो. कामं तर झाली पाहिजेत, रस्ते झाले खराब होणार, पण ते दुरुस्त बी केले पाहिजेत, नवीन बी केले पाहिजेत. आम्ही निधी बी आणतोय.
एवढं करून जर क्वालिटी खराब असेल तर काय खरं नाही. त्यामुळं तुमची PWDची खरी जबाबदारी आहे की रस्ते क्वालिटीचे झाले पाहिजे.
काम सुरू करायच्या अगोदर
एस्टिमेटमध्ये जे असते त्या पद्धतीने रस्ते झाले पाहिजे. आता या रस्त्याची झाडं झुडपं काढायचं त्या एस्टिमेटमध्ये होतं, आत्ताशी तुम्ही काढले, नशीब आजपर्यंत कोण जगावलं नाही म्हणून ठीक आहे, पण आता तरी इथून पुढं चांगल्या पद्धतीने कामाची क्वालिटी करून घ्या. आणि आमचे सर्व ह्या स्थानिक ह्या 8-10 गावातले ग्रामस्थ काम चालू असताना त्यावेळेस हजर असतील, त्यांनाही तुम्ही सहकार्य करा. नाही तर तुम्ही म्हणणार तुम्ही कशाला थांबलाय, आम्ही येणार, आम्ही काम करून घेतोय.
नाही नाही त्यांना सांगितलं साहेब, प्रयोगशाळा करतो, तुम्ही दररोज एक वेळेस यायचं, काय तुम्हाला अडचण वाटली त्यावेळेसच काम थांबवायचं.
एस्टिमेटची
अशी आहे का ना,
99% तर हा
सरपंचांना द्या मला.
अशी खरं परिस्थिती यायला नाही पाहिजे.
सरपंचाकडे.
पण हे आम्ही 4-4 वेळा बघतोय, गेली 15-20 वर्ष इथली कामं ठराविक लोक ती करतायत आणि कायम क्वालिटी खराब.